काल बारामतीमधील कर्मचारी अजितदादा पवार यांना भेटून निवेदन दिले. काही महिला भगिनी अजितदादा पवारांना राखी बांधून निवेदन दिले की आमच्या प्रलंबित मागण्या मान्य करा. त्यावेळी अजितदादांनी आश्वासित केले की मुख्यमंत्र्यांसोबत तुमची बैठक लावू. एस टी कर्मचाऱ्यांचे एकेकाळी दैवत होते पडळकर साहेब, पण पडळकर साहेब जसे बोलले तसे वागताना दिसत नाहीत.
एस टी कर्मचाऱ्यांच्या बरोबर आम्ही नेहमी ठामपणे उभा राहतोय. उद्याही आम्ही आंदोलन इथं महाराष्ट्रातील एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं ठेवलाय. आज सरकारच्या वतीनं सांगितलंय की काय या गोष्टीमध्ये चर्चा करायची आहे. जर चर्चा आज झाली ठीक, नसेल तर उद्यापासून आमचं आंदोलन सुरू होत आहे.
या विधानसभा निवडणुकीपूर्वी एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा म्हणून आशा होती, परंतु पडळकर साहेबांनी यामधून पळ काढलाय.
आपण बघतायत, आजही सकाळी एस टी डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली. दररोज एक, दोन, तीन आत्महत्या या ठिकाणी होतात. जवळपास अडोतीस चाळीसच्या वर आकडाच गेलेला आहे. म्हणजे इतकी वाईट अवस्था या कर्मचाऱ्यांची आहे आणि अनेक वेळा संप करून आपल्या मागण्याचा पाठपुरा करून सुद्धा यांना काही मिळत नाही.
गिरीश महाजन साहेब, ज्यावेळी तुमची सत्ता नव्हती त्यावेळी तुम्ही जसे बोललात, आता ती वेळ आहे की एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यायची, एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करायची. आता पुढे येऊन एस टी कर्मचाऱ्यांना न्याय देणे गरजेचे आहे, परंतु तुम्ही आता दिसत नाहीयेत.
नऊ तारखेला एस टी कामगारांच्या तेरा संघटना आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाचं स्वरूप आहे धरणे आंदोलन.
या आंदोलनातून काय मिळवायचं आहे साहेब तुम्हाला?
संपकाळात जी वेतनवाढ झाली होती ती त्यातमध्ये सेवाज्येष्ठता पाळलेली नाही, तर त्याच्यामध्ये सरसकट पाच हजार रुपये मूळ वेतनात द्या अशी आमची एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी ह्या तेरा संघटना एकवटलेत आणि त्यांनी ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे.
म्हणजेच यांच्या म्हणण्यानुसार अगोदर ज्यांचे अडीच हजार वाढले होते त्यांना अडीच हजार रुपये वाढ मिळणार आणि अगोदर ज्यांचे चार हजार वाढले होते त्यांना एक हजार रुपये वाढ मिळणार आणि अगोदर ज्यांचे पाच हजार वाढले होते त्यांना एक रुपया देखील वाढ होणार नाही. अशा प्रकारे वाढ या कृती समितीला करून घ्यायची आहे. एस टी कर्मचाऱ्यांनो, शेवटी एकच पर्याय आहे, अशा प्रकारचे बॅनर आपल्या डेपो समोर सर्वांनी लावा, म्हणजे या राजकारण्यांना कळून चुकेल की आपली चूक काय आहे. एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्याशिवाय एस टी कर्मचारी मतदान करणार नाही. अशा प्रकारचे बॅनरबाजी केलीच पाहिजे. आणि हा कर्मचाऱ्यांनो, सच्चिदानंद पुरी आणि विदर्भ एस टी कामगार संघटना यांना आता साथ द्यायची वेळ आली आहे. सर्वांनी विचार करा, त्यांच्या संपर्कात या. त्यांनी आपल्याला हाक मारलेली आहे, लीगल नोटीस दिलेली आहे. विचार करून निर्णय घ्या, कारण ही शेवटची वेळ आहे आपल्या पदरात सातवा वेतन आयोग मिळवून घ्यायची. हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा.